मथुरेपासून 10 किलोमीटर अंतर आहे वृंदावन आहे. आम्ही स्वतः 6 जण इथं आलेलो आहेत. तर वृंदावन असं आहे प्रेमानंद महाराज यांचं. आणि हे तुम्ही नाव बघा, अधूनमधून नाव आहेत बघा, राधे राधे. आताच काजलने मला सांगितलं होतं की श्रीराम, जसं आपण प्रभू श्रीरामचंद्राला मानतो तसं श्रीकृष्णाचं नाव घेतलं तर ते पॉवरफुल असतं. त्यापेक्षाही आपण कसं म्हणतो, ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्याचप्रमाणे राधे राधे हे नाव घेतलं. तुम्ही बघा कधी पण कुठं का का नाव तुम्हाला रीलच्या स्वरूपात कसं पण आलं असेल की राधे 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 असे करतात.
मूवी मध्ये पाहिलं मी जास्त करून नाही का इकडच्या.
मूवीमध्ये रील, कमीत कमी रील पाहिल्या त्यात राधे राधे.
हा.
प्रेमानंद महाराज सुद्धा स्वतः राधे राधे. तर हे राधे राधे नाव घेतल्यानंतर एकदम पॉवरफुल ना तुमचं भक्ती केल्यासारखं आहे. आमची आता गँग पुढे चाललेली आहे, आम्ही स्वतः चाललोय. एकच तास, एकच तास, तेच म्हणलं, एकच तास वेट आहे मंदिर बंद होण्याला, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय.
सगळ्या रोडने गर्दी आहो.
हे समोरच्या बाजूला प्रेम मंदिर आहे, गेट आहे तिथं. आता तिथं गर्दी बघा, तुफान गर्दी एवढी, सगळे श्रीकृष्णाचे भक्त आहेत. हे प्रेम मंदिर आहे बघा पाठीमागं दिसतंय ना तुम्हाला कॅमेऱ्याच्या, हे प्रेम मंदिर आहे. हे गेट बघा, सुंदर असं गेट आहे तिथं.
बापरे,
आगे आगे बोलायचं रे मग.
किती गर्दी आहे इथं ना, किती गर्दी आहे, बेमाप गर्दी आहे.
हा हा, गर्दी आहे ना. श्रीकृष्णाच्या काही लीला आहेत हा, तुम्हाला लीला बघायला भेटतील समोर. ते आपण शेषनागाची जी लीला आहे, शेषनागाच्या वरती डोक्यावरती हे बघा समोर आहे, आवडलं एकदम बघायला. आणि समोर प्रेम मंदिर.
छान मानलं तिथं.
सोबत आम्ही आलेलो आहे वृंदावन. हे खूप असं प्रसन्न असं मंदिर आहे. मगाचं श्रीकृष्ण जन्मभूमीचं खूप आवडलं ऍक्च्युली, पण ते मोबाईल अलाउड नव्हतं तिथं. तर गर्दी बघून, लोकांचा उत्साह बघून असं वाटतं की मोबाईल काय आहे, मोबाईल माणसाची गरज आहे. प्रत्येकाला वाटतं आपण आलेल्या ठिकाणी थोडंसं काहीतरी कॅप्चर करावा.
हा ना, मग किती छान
मग असे असं काजलचं पण म्हणणं आलं की आपल्या धर्मात आणि आपल्या देवाचा जर प्रचार थोडासा झाला पाहिजे, कारण की श्रीकृष्णाचं मंदिर सुद्धा इतकं प्रसन्न होतं. वरती त्यांनी असं श्रीकृष्णाच्या ज्या काही लीला असतील त्या सगळ्या वरती मंदिराला त्यांनी कसं काढलं असेल ते त्यांनीच जाणो, पेंटिंग आहे.
पेंटिंग आहे.
तर ते ऍक्च्युली आम्हाला म्हणजे दाखवता येईना की कसं करायचंय. आणि त्यानंतर श्रीकृष्ण आल्यानंतर ती जे भूतांची पिलावळ असं जे काही नक्षा होता,
कृष्ण पण होते आणि महादेव. आज महाशिवरात्री आहे, महाशिवरात्री ना आज.
हा
तर ते मग ते अशा म्हणजे महादेवाचं कसं भूत प्रेत सगळे आधीन असतात ना महादेवाच्या.
हा अघोरी सारखं एकदम ते वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात डान्स वगैरे करणं ते खूप आवडलं.
हा, अघोरी.
ते ऍक्च्युली मी स्वतः त्यांच्यात गेलो पण ते मला कॅप्चर नाही करता आलं.
तर ते सगळं दाखवलं. हा,
असं तुम्ही बघत चला. आणि हे मग आपल्या श्रीकृष्ण जसं राम मंदिराचं आहे तसंच प्रभू श्रीरामांनंतर आपलं श्रीकृष्णाचं हे पण एक विष्णूचेच अवतार आहेत. तुम्ही असे व्हिडिओ बघत चला. आता मी दर्शन करतो.
हे बघा, हे फुलं ते तुम्हाला बघायला भेटत असेल. श्रीकृष्ण असा ज्यावेळेस गुरं चारायला जायचे त्यावेळेस बघा हे सगळं जंगलासारखं स्वरूप दाखवले. आणि आज इव्हिनिंग टाइमला असल्यामुळे पूर्ण कलरफुल आहे. मगाशी जांभळा कलर होता. आता Kajal इथं बघ कसं वाटतंय. हा
ते काळ कसं असेल त्यावेळेस?
हा काळचा नादच नाही करायचा. हे बघा श्रीकृष्णाचं मंदिर आहे, पूर्ण संगमरवर दगडाचं आहे आणि त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी अशा लीला दाखवलेल्या आहेत. छोटीशी एक लीला मी झूम करून दाखवली तुम्हाला. समोरचा व्ह्यू आहे, तिथं श्रीकृष्ण असं अरण्यात किंवा जंगलात गुरं ज्यावेळेस चारायला जाते त्यावेळेस ते दाखवलेलं बघा ठिकाण, मित्रांसोबत सगळं ते काय दाखवले.
सखांसोबत.
मित्र म्हणलं की Kajalला विचारा काय असतं.
मित्र म्हणजे कुपथ निवारी सुपथ चलावा. ही बघा, ही बघा रासलीला. मग अशी तिथं होत ना, पेंटिंग केलेली होती ना, ते सेम आहे आता इथं.
हा हा ते जे व्हिज्युअल
सेम म्हणजे त्याच्यापेक्षा भारी आहे. ते तरी पेंटिंग होती, हे डायरेक्ट असे हे बनवले, स्टॅच्यू बनवले देवाचे.
हा हे बघा,
आत्मा परमात्मा के मिलन का मनवास है, यही महारास है, यही.
मन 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 मस्त म्हण ना एकदा एकदा, one more, once more, one more म्हण ना एकदा.
आलं ना त्याच्यात.
आत्मा का मिलन का ते म्हणत होती, ते म्हण ना एकदा.
त्रिभुवन का स्वामी भक्तों का दास है, यही महारास है, यही महारास, महारास है ती.
एक नंबर गाणे. कसं वाटलं आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला लक्षात आला असेलच. आम्ही स्वतःच्या हालचालीवरून आम्हाला प्रसन्न असं वाटतं एकदम.
मला श्रीगोंद्याच्या यात्रा भरल्यावर असा आनंद व्हायचा त्यापेक्षा जास्त होते.
हा यात्रेपेक्षाही भारी. तुम्हाला अजून समोरच्या बाजूला एकदा दाखवतो.
वाव, बापरे,
हे काय आहे? हे काय आहे?
खरोखर वाटतंय ना ते मागचं मागचं बघा, खरोखर वाटत.
एक नंबर. मग काय महादेवाचा पिंडी बघा, तुम्हाला जवळून क्लोज करून दाखवतो मी. शेषनाग, नाग. आणि तुम्हाला सगळ्यात वासुकी ना, सगळ्यात सुंदर असं बघायला दाखवतो एकदम.
वासुकी वासुकी वासुकी.
तुम्ही आवर्जून येत चला हो, काही प्रेम मंदिर सगळ्या बाजूनी प्रसन्न असं दिसतंयच, पण जे कृष्णाचं जे आहे ना ते हे कोणाला माहित नाही असेल तर माणूस असेल तर नवलच असेल, कारण की कृष्णाने कणगळीवरचा सगळा डोंगर असा वरती धरलेला आहे बघा. हे बघा
गोवर्धन,
गोवर्धन पर्वत समोर आहे. आता Kajalने सांगितलं म्हणून का नाव आलं. कोणता पर्वत आहे?
गोवर्धन ते गाणे एक, हमारो कान्हा गोवर्धन गिरधारी, कसं एका बोटावर त्यांनी गोवर्धन पर्वत हे केला होता, केला होता.
आवडला? आतमध्ये आलेलो आहे.
झकास. झुमर बघा तुम्ही वरती. मंदिरात आलेलो आहे आतमध्ये मी. हे बघ. हे पाठीमागं बघा. Kajal, कसं आहे? कसं आहे?
इमॅजिनेशनच्या बाहेर.
एक नंबर ना? झुमर बघ वरती. वरती पडू नये.
इकडून एंट्री वाटतं, इकडं एक्झिट आहे वाटतं.
हा.
इकडल्या साईड एंट्री, इकडे एक्झिट आहे वाटतं.
हे आम्ही पायऱ्यान चाललोय. गर्दी बघा पाठीमागे. होय, बंद झालं ना? हा, रील काढायची होती आमच्या मॅडमला. पण मंदिर बघा कसं वाटायला लागलं. मगाशी कलरफुल होतं, आता ते संगमरवरी दगडाचं एकदम व्हाईट व्हाईट. गर्दी बघा बाहेर साईडला, सगळी गर्दी चाललेली. यात्रा आयुष्यपत नादच नाही करायचा. सगळं बंद झालंय पण आता पण एक
वक्त बदल गया, हालात बदल गए.
एक नंबर. पण दर्शन आमचं टायमिंगला झालं. आम्ही जस्ट दर्शन घेतलं, बाहेर आलं.
डॉट दर्शन झालं, लाईट.
लाईट गेली. हा, सगळीकडे श्रीकृष्ण. चला. काय?
चालायचं का?
कुठं जायचंय?
आणि तुला थांबलो होतो आम्ही, तू यायचा म्हणून.
तुमच्या पशीच होतो मी.
मी खुणालो होतो.
हा, माहिती मला. ते आता काय झालं, तुमचा हिरो नाही सापडला मला. बहुतेक गाडीकडे वाटतोय तो.
हा, म्हणून म्हणजे आपण गाडीकडे जाऊ.
आजकाल सगळे स्विच ऑफ व्हायला लागलेत मोबाईल.
हा.
त्याला म्हणायचं, त्या सांगायचं नाही त्याची बायको घेऊन आलो पुढे.
पुढे विचारायचं.
कोणाला विचारायचं?
त्यांना.
फोनच लागा ना म्हणायचं. तुला गाडी पैसे थांब एखाद्या. चल.
चला.